लहान पाल्यांना दुचाकी देणे पालकांना पडले महागात, वाहतूक विभागाची दंडात्मक कारवाई. पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांची माहिती. धुळे शहरातील वाहतूक नियमांना धाब्यावर बसवून अल्पवयीन मुलांकडून दुचाकी चालवण्याचे प्रकार वाढल्याने धुळे वाहतूक पोलिसांनी आज कठोर पाऊल उचलले. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या पाल्यांना दुचाकी वाहन चालवण्यासाठी देणाऱ्या पालकांना मोठा दंड ठोठावण्यात आला आहे. या कारवाईमुळे नियम भंग करणाऱ्या पालकांचे धाबे दणाणले आहेत. आज मंगळवार एक जुलै रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली धुळे वाहतूक विभागाने इंदिरा गार्डन परिसरात विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे दुचाकीस्वार आढळून आले. त्यांच्या पालकांवर तात्काळ कारवाई करण्यात आली. पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले की अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे हा केवळ धोकादायकच नाही, तर तो कायद्याने गुन्हा आहे. या नियमाच्या उल्लंघनासाठी पालकांना पाच हजार रुपये दंड आकारला जातो. आजच्या मोहिमेत जवळपास पन्नासहून अधिक वाहनावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. सागर देशमुख यांनी धुळेकर नागरिक आणि पालकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती केली आहे की आपल्या पाल्यांचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असल्यास त्यांना कोणत्याही परिस्थितीत दुचाकी वाहन चालवण्यासाठी देऊ नये. मुलांच्या सुरक्षिततेसाठी आणि संभाव्य अपघातांना आळा घालण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाहतूक नियमांचे पालन करून सुरक्षित वाहतुकीसाठी सहकार्य करण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. ही कारवाई यापुढेही सातत्याने सुरू राहणार असल्याचे वाहतूक विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख. सर्व धुळेकरांना माझी एक विनंती आहे की आपल्या लहान पाल्यांना, ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे, त्यांच्या हातात वाहने देऊ नका. लहान मुलांनी वाहने चालवणं हा एक अपराध आहे. त्यासाठी या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांसाठी पाच हजार रुपयाचा दंड आहे. आज रोजी धुळे वाहतूक नियंत्रण शाखेनं एका ठिकाणी क्लासेसच्या आजूबाजूला असणाऱ्या अशा वाहनांवरती कारवाई केलेली आहे. जवळपास पन्नासहून अधिक वाहनांवरती कारवाई झालेली आहे. पुन्हा एकदा पालकांना विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांच्या हातामध्ये, ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे, त्यांना वाहन देऊ नका आणि आपल्या पाल्यांचं लायसन्स काढून घ्या, ही सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.